सावळ्या येई वनमाळी,
येई वनमाळी सावळ्या वनमाळी.
श्री बाजूननी बाजी डाळी,
श्री बाजूननी बाजी
येई वनमाळी सावळ्या येई वनमाळी,
येई वनमाळी सावळ्या येई वनमाळी.
मी इथे ईश्वराचं स्तवन करत असता हा मधोमध उड्या मारणारा प्राणी आहे तरी कोण आणि नाही तरी कोण? बोला. सर्वात महत्वाचं म्हणजे विदूषकाचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो का तो जास्त महत्वाचा आहे. मी या आमच्या दंढारीचा सूत्रधार आणि ही आमची दंढार म्हटलं म्हणजे विदर्भाची पारंपरिक लोककला दंढार जे आम्ही घेऊन आलेलो आहोत नागपूर जिल्ह्यातून, कळमेश्वर तालुक्यातून आणि छोट्याशा मसेपठार गावातून ही विदर्भाची पारंपरिक लोककला दंढार आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. बरं विदूषका, तुम्ही आले कुठून म्हणावं? एक आयोजकांना नम्र विनंती आहे की जर एक माईक जर मिळाला विदूषकाला तर खूप छान होईल.
ठीक आहे, ते काढा.
काय विदूषका, मला सगळं काही सांगितलं, पण एक तू राहतोस कुठे हे नाही कळलं. शालीमार शेष, पदमशेष. अच्छा, म्हणजे तूच विदूषक का? मी आजपर्यंत ओळखलंच नव्हतं विदूषक म्हणजे कोण आणि विदूषक म्हणजे काय. बरं ठीक आहे, बोला.
म्हणत होतात ना?
हा हा.
पण मी विचारतो का त्या दंडारीत आहे तरी का बा?
दंढारीत आमच्या गोप गोपिका, रिद्धी सिद्धी, गणपती, शारदा आणि शंकर महादेव हे सगळं आमच्या दंढारीत तुम्हाला नक्की दिसेल.
अरे वा, अरे वा वा,
बरं एक काम करा, तुम्ही पण पहा आणि सगळी जनता सुद्धा पाहा.
पब्लिक पाहिजे.
हा गणपती हो देई मजमती, गणपती हो देई मजमती, अखंड गुणा गाया हो गणपती.
गणपती हो देई मदमती, गणपती हो देई मदमती, अखंड गुणा गाया हो गणपती.
अखंड गुणा गाया, अखंड गुणा गाया, अखंड गुणा गाया हो गणपती.
अखंड गुणा गाया, अखंड गुणा गाया, अखंड गुणा गाया हो गणपती.
रिती सीधी दोही बाजूला, रिती सीधी दोही बाजूला, पाठ गणराज गणपती.
दोन्ही बाजूला, दोन्ही बाजूला,
तू होय गवळीचा सुतरामा, तू होय गवळीचा सुता,
होय गवळीचा
तू होय गवळीचा सुतरामा, तू होय गवळीचा सुता,
होय गवळीचा सुतरामा, तू होय गवळीचा
तुला प्रसन्न ब्रह्मा तिकडा, तुला प्रसन्न ब्रह्मा दीपा,
प्रसन्न ब्रह्माने
तुला सर्व घटिया पकडा, तुला सर्व घटिया पकडा,
तुला सर्व घटिया पकडा, तुला सर्व घटिया पकडा.
या रंग सभेमध्ये येऊ, या रंग सभेमध्ये येऊ, प्रीत कडकाज गणपती.
रंग सभेमध्ये येऊ, रंग सभेमध्ये येऊ, एक गणपती.
काय हो ओ विदूषका, अहो तुम्हीच नाचायला लागली आहे. कशी वाटते आमची दंडार आहे ना?
एकदम बढिया. हो वा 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 वा, आपली तर तब्येत खुश झाली बा दंडारी तर पाहून.
हो हो, अजून तर तुम्ही तब्येत खुश होण्यालायकच आमची दंडार आहे, कारण की विदर्भाची पारंपरिक लोककला दंडार आहे आमची.
हो पण अरे वा, पण मी विचारतो का सूत्रधारजी,
बोला बोला बोला, विचारा.
दंडार तर पाहून आपली तब्येत खुश झाली बा, पण याच्यामुळं
वा, याच्यामुळं सर्वात महत्वाचं म्हणजे आमचे गणपती बाप्पा विघ्न विनाशक,
हा हो
ज्यांना आपण म्हणतोय सुख करता आणि दुःख हरता, हेच आपल्या समोर येणार आहे.
बापरे, एवढं मोठं वजन आणि उंचीच्या उंदरावर सवार होते म्हणे.
हा हा, अरे मूर्खा, असं नाही बोलायचं.
नाही चेष्टा बिष्टा नाही करत.
नाही नाही, असं बोलायचंच नाही. ते आमचे कुलदैवत आहे आणि घेऊन येतो आपल्या समोर.
हा बाजे बाजे रे बाजे तोरी पाया जनिया, बाजे बाजे रे बाजे तोरी पाया जनिया, बाजे बाजे रे बाजे तोरी पाया जनिया, बाजे बाजे रे बाजे तोरी पाया जनिया. आह पाया जानी बाजे गणराज
बाजे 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 तोरी पाया जनिया, बाजे बाजे रे बाजे तोरी पाया जनिया.
हा ओ धार, हे हे घ्या पहिले, याच्याशिवाय आवाज जात नाही मोर, बरं का? हा, कसं वाटलं आमच्या गणपती बाप्पा?
हा बोला बोला बोला. अरे एकदम बढिया, एकदम बढिया.
हा, आता काय पाहायचंय पुन्हा?
हा?
हा बोला.
पण कावदार गणपती बाबा उंदरावर आले, याच्या मोर काय आहे?
हा हा, 36 कोटी देवांगणाचा हाच एक विशेष महिमा आहे.
हा हो
हिंदू संस्कृतीत आपण गाजवलेली प्रत्येक गोष्ट ही एक छान महिमा आहे.
हो, अरे वा,
गुरुकृपेचा आनंद आहे. पुन्हा एक वेळा आपल्या समोर घेऊन येतोय आणि तुमच्या समोर सुद्धा घेऊन येतोय आमच्या विद्येची देवता आई शारदा.
अच्छा. पण कावदार हे गणपती बाबा उंदरावर आले, पण हे विद्येची देवता कायच्यावर येते बा?
बोला. बरोबर, हे तुम्ही पहा, मी सांगत नाही, तुम्ही पहा आणि सगळी जनता सुद्धा पहा.
हा हा.
तुम छान ना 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 दिखताय दिखताय तता तता तुम तैया दिखताय तता तता तुम तैया दिखताय तता तता तुम तैया तैया. शारदा ब्रह्म्याची कुंवरी,
शारदा ब्रह्म्याची
पार होऊन हंसावरी, पार होऊन हंसावरी,
पार होऊन हंसावरे, पार होऊन हंसावरे,
पाय मध्ये रुमझुम वाजे घागरी,
पाय
टाळ वाजवी बाणाना परी,
विमानाना परी,
स्वार होऊन हंसावरी, स्वार होऊन हंसावरी,
पार होऊन
होऊन हंसावरी.
हा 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 हा, नाही नाही, तुम्ही मला माहिती आहे, आमचं सगळं पाहिल्यावर तुम्ही सुद्धा नाचायला लागाल, नाही का? बरं असो.
हा आता पाहिलं नाही ते कायच्यावर आली तर मोरावर बसून आली.
हा, मोरावर होती आमची विद्येची देवता
हा का प्रेक्षक हो, तब्येत खुश झाली ना?
यांची सुद्धा काय, सगळ्यांची तब्येत खुश होणार.
पण का हो धार याच्या मोर काय?
बोला. सर्वात पहिल्यांदा एक महत्वाचं सांगायचं आहे, आपलं सगळं काही बोलणं चाललं होत आहे, पण आपली अजून मैत्री झाली नाही आहे, हे महत्वाचं.
हा हा, अरे बाबरीचा पाला गोट गोट केला की झाली मदत.
बाबरीचा पाला घोटघोट केला, अहो असं असं करून घोटघोट करायचं असतं.
बस. हो हो,
बरं असो, काही हरकत नाही. बरं विदूषका, कशी वाटली आमची दंडार?
हा एकदम बढिया.
छान वाटली ना?
वा,
वा. आता पुढे काय अजून पाहायचं आहे?
आता याच्या मोर हा
याच्या मोर आहे आता आमचं दैवत भगवान महादेव, आणि सोबत येत आहे आई पार्वती.
छायारूपी भगवान आले महादेव चालूना.
छाया रूपी भगवान आले महादेव चालून,
अहो नंदीवरती बैसून सभे पार्वती घेऊन.
नंदीवरती बैठून सभे पार्वती घेऊन,
अहो अंकावरती गजानन पूजा करीतो गजानन.
अंकावरती गजानन पूजा करीतो सदानंद.
हो मम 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 जग वाजल
छाया रूपी भगवान आले महादेव चालून,
छायारूपी भगवान आले महादेव चालून.
ओ नंदीवाहन महादेवाचे कशाने झाले उत्पन्न.
नंदीवाहन महादेवाचे कशाने झाले उत्पन्न.
अहो पार्वती पूर्वजन्माची होय कोणाची दोन.
पार्वती हे पूर्वजन्माची होय कोणाची.
हो महादेवती तुला प्रतार झाला सांगा कोण्या कारण.
महादेव तिला प्रकार झाला सांगा कोण्या कारणाला.
हो राजा राम राजा राम बाळक जाव सीतो चरण. छायारूपी भगवान आले महादेव चालून.
आले महादेव चालून.
छायारूपी भगवान आले महादेव चालून.
हा बोला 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 बोला. पाहिली आमची दंडार? पाहिली आमची दंडार?
हो हो हो, दंडार पाहून तर तब्येत खुश झाली बा आपली.
तुम्ही खुश झाले? जर तुम्ही खुश झाले असेल तर थोडा टाळ्यांचा, कारण आम्ही लोककलावंत आहे, तुमच्यासाठी घेऊन आलो होतो. धन्यवाद. मसेपठार या गावातून धन्यवाद.
मी सर्व कलावंतांना विनंती करेल, त्यांनी ग्रुप फोटोसाठी कृपया समोर यावं. सर्व कलावंतांनी ग्रुप फोटोसाठी समोर यावं अशी मी त्यांना विनंती करेल.